नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवा पाठ बघूया, वारे. वाऱ्यांचे प्रमुख प्रकार किती आहे? तीन आहे. कोणते तीन? पहिला प्रकार ग्रहीय वारे, दुसरा प्रकार स्थानिक वारे आणि तिसरा प्रकार हंगामी वारे. आपण मागच्या लेक्चरमध्ये ग्रहीय वारे आणि स्थानिक वाऱ्यांचा अभ्यास केला. आता आपण हंगामी वाऱ्याबद्दल माहिती बघूया. हंगामी वारे बघूया. जमीन व पाणी यांच्या ऋतूनुसार कमी अधिक तापण्यामुळे मोसमी वारे निर्माण होतात. मोसमी वारे कसे निर्माण होतात? तर जमीन व पाणी यांच्या ऋतूनुसार कमी अधिक तापण्यामुळे मोसमी वारे निर्माण होतात, हे लक्षात राहू द्या. उन्हाळ्यात मोसमी वारे समुद्रावरून जमिनीकडे वाहतात. बघा, उन्हाळ्यात मोसमी वारे कसे वाहतात? समुद्रावरून जमिनीकडे. या आकृतीमध्ये बघा, समुद्रावरून जमिनीकडे वाहत आहे. हा हिंदी महासागर आहे. कोणते वारे समुद्रावरून जमिनीकडे वाहते? कोणते वारे? खारे वारे. खारे वारे कधी वाहते? दिवसा वाहते. खारे वारे दिवसाच का वाहते? कारण दिवसा समुद्राचं पाणी उशिरा तापते, म्हणजे समुद्राचं पाणी कसं आहे? थंड आहे. मग समुद्रावरील वारे सुद्धा कसे असेल? जड असेल. वारे जड असेल तर दाब कसा असेल? जास्त दाब असेल. समुद्रावर जास्त दाब असेल. आणि वारे कसे वाहतात? जास्त दाबाकडून कमी दाबाकडे. म्हणूनच या आकृतीमध्ये बघा, समुद्रावरून जमिनीकडे या प्रकारे वारे वाहत आहे. मोसमी वारे हिवाळ्यात जमिनीकडून समुद्राकडे वाहते. बघा, या आकृतीमध्ये जमिनीकडून समुद्राकडे वाहते. आता बघा, या आकृतीमध्ये बघा, आधी वारे हिमालय पर्वताकडे जाते आणि नंतर तेच वारे हिमालय पर्वताकडून परत येते. हे असं का? याचं कारण आपल्याला पुढे दिलं आहे, बघूया आपण. आग्नेय आशिया, पूर्व आफ्रिका, उत्तर ऑस्ट्रेलिया या प्रदेशावर मोसमी वाऱ्याचा विशेष परिणाम होताना आढळतो. भारतीय उपखंडात उन्हाळा व हिवाळा ऋतूवर मोसमी वाऱ्यांचा प्रभाव होतो. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे भारतीय उपखंडात उन्हाळा व हिवाळा याशिवाय पावसाळा व मान्सून परतीचा काळ अशी ऋतू होतात. मोसमी वारे हे मोठ्या प्रमाणावरील खारे व मतलई वारेच असतात, हे लक्षात राहू द्या. मोसमी वारे हे मोठ्या प्रमाणावरील खारे व मतलई वारेच असतात. भारतीय उपखंडावर होणारी बहुतांश वृष्टी ही मोसमी वाऱ्याच्या प्रभावाने होते. बघा, या ठिकाणी एक प्रश्न बनू शकते, भारतीय उपखंडावर होणारी बहुतांश वृष्टी हे कोणत्या वाऱ्याच्या प्रभावाने होते? मोसमी वाऱ्याच्या प्रभावाने होते. हे वारे हे वारे म्हणजे कोणते? मोसमी वारे विषुववृत्त ओलांडल्यावर नैऋत्य दिशेकडून भारतीय उपखंडाकडे जून ते सप्टेंबर या कालावधीत वाहतात. यांना नैऋत्य मोसमी वारे म्हणतात. बघा, नैऋत्य मोसमी वारे कशाला म्हणतात? मोसमी वारे विषुववृत्त ओलांडल्यावर नैऋत्य दिशेकडून भारतीय उपखंडाकडे वाहतात. बघूया आपण ही आकृती बघा. या ठिकाणी जास्त दाबाचा मध्य अक्षवृत्तीय पट्टा दाखवला आहे आणि गुलाबी कलरने कमी दाबाचा विषुववृत्तीय शांत पट्टा दाखवला आहे. बघा, जास्त दाबाकडून वारे कसे वाहत आहे? कमी दाबाकडे, आणि विषुववृत्त ओलांडून नैऋत्य दिशेने भारतीय उपखंडाकडे वाहत आहे. या वाऱ्यांनाच नैऋत्य मोसमी वारे म्हणतात, हे लक्षात घ्या. नैऋत्य मोसमी वारे कोणत्या कालावधीत वाहतात? तर जून ते सप्टेंबर या कालावधीत वाहतात, हे लक्षात घ्या.
मोसमी वारे विषुववृत्त ओलांडल्यावर नैऋत्य दिशेकडून भारतीय उपखंडाकडे जून ते सप्टेंबर या कालावधीत वाहतात, त्यांना नैऋत्य मोसमी वारे म्हणतात. हे वारे बाष्पयुक्त असतात. सप्टेंबर ते डिसेंबर पर्यंत विषुववृत्तालगत हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्याने भारतीय उपखंडाकडून विषुववृत्ताकडे वारे वाहू लागतात, त्यांना ईशान्य मोसमी वारे म्हणतात. हे वारे कसे असतात? कोरडे असतात. आपण बघूया ही आकृती, आपण पुन्हा एकदा बघूया. या ठिकाणी बघा, जास्त दाबाचा मध्य अक्षवृत्तीय पट्टा दाखवला आहे या ठिकाणी आणि गुलाबी कलर मध्ये कमी दाबाचा विषुववृत्तीय शांत पट्टा दाखवला आहे या ठिकाणी. वारे कसे वाहतात? जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे या प्रकारे. हे कोणते वारे आहे? हे मोसमी वारे आहे. आणि हे मोसमी वारे विषुववृत्त ओलांडून नैऋत्य दिशेकडून भारतीय उपखंडाकडे वाहतात या प्रकारे. हे कोणत्या कालावधीत वाहतात? हे जून ते सप्टेंबर या कालावधीत वाहतात. सप्टेंबर मध्ये हे हिमालय पर्वतापर्यंत पोहोचतात या ठिकाणी आणि या ठिकाणी हिमालय पर्वताला धडकून ते या प्रकारे टर्न होतात. बघा दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी आणि याच्या वरती बघा जास्त दाबाचा पट्टा आहे आणि या ठिकाणी विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा निर्माण होते. मग वारे कोणत्या दिशेला वाहणार आहे? विषुववृत्ताकडे वाहणार आहे. आपल्याला माहिती आहे वारे कसे वाहतात, जास्त दाबाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे या प्रकारे. या ठिकाणी तुमच्यासाठी दोन प्रश्न. कोणते दोन प्रश्न? विषुववृत्ताकडून हिमालय पर्वताकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? नैऋत्य मोसमी वारे. का? कारण ते नैऋत्य दिशेकडून वाहत येतात. आणि दुसरा प्रश्न, हिमालय पर्वताकडून विषुववृत्ताकडे येणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? ईशान्य मोसमी वारे. का? कारण ते ईशान्येकडून वाहत येतात म्हणून. हे दोनही वारे तुम्हाला समजले असेल. आणखी एक प्रश्न तुमच्यासाठी. तुमच्या मनामध्ये एखादी असा प्रश्न येऊ शकतो, मोसमी वारे विषुववृत्त ओलांडून नैऋत्य दिशेकडून भारतीय उपखंडाकडे जाऊन हिमालय पर्वताला धडकून ते परत विषुववृत्ताकडेच का आले? किंवा मग याच प्रकारे मोसमी वारे का वाहतात? याचं कारण बघूया आपण. बघा, मोसमी वारे जास्त दाबाच्या प्रदेशाकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या प्रदेशाकडे वाहत आहे या प्रकारे आणि ते भारतीय उपखंडाकडे या प्रकारे गेले आहे. इथे बघा या प्रकारे का आहे? कारण या ठिकाणी अरावली पर्वत या प्रकारे उभा आहे म्हणून ते हिमालय पर्वताकडे गेले आणि हिमालय पर्वताला धडकून ते खाली आले. खाली का आले आहे बघा, ते वर का नाही गेले? कारण बघा वर जास्त दाबाचा प्रदेश आहे, आपण आकृतीमध्ये बघितला आहे, म्हणून ते खाली आले. खाली विषुववृत्तीय कमी दाबाचा प्रदेश निर्माण झाला होता म्हणून ते खाली आले. आणखी तुम्हाला प्रश्न पडू शकते, कसा काय? या ठिकाणी हिमालय आहे म्हणून धडकून ते परत आले, पण या ठिकाणी पश्चिम घाट आहे, या ठिकाणी पूर्व घाट आहे, मग वारे तर या प्रकारे जात आहे. तर बघा या ठिकाणी खिंड आहे का? पालघाट खिंड. आता खिंड म्हणजे काय? तर मार्ग, रस्ता. आणि या ठिकाणी पूर्व घाट आहे, तर तुम्हाला माहिती आहे पूर्व घाट तुटक तुटक आहे, या प्रकारे नद्यांनी मार्ग केला आहे.
कोणत्या नद्या? गोदावरी नदी या प्रकारे वाहत येतात आणि या ठिकाणी मार्ग बनवला आहे, खिंड बनवली आहे. आता तुम्हाला कळलं असेल की वारे याच दिशेने का वाहतात, याच प्रकारे का वाहतात. आपण समोर बघूया. वाऱ्याच्या स्थिर व अतिवादळी स्थितीचा विचार करता आपल्याला आवर्ताचा अभ्यास करणे आवश्यक असते. आवर्त बघूया आपण. आवर्त एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो तेव्हा आवर्त वाऱ्याची परिस्थिती निर्माण होते. बघा, आवर्त वाऱ्याची परिस्थिती केव्हा निर्माण होते? जेव्हा एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो तेव्हा आवर्त वाऱ्याची परिस्थिती निर्माण होते. बघूया आपण, आकृती दिली आहे पुस्तकामध्ये. ही आकृती बघा, एखाद्या प्रदेशामध्ये एखाद्या ठिकाणी कमी दाब निर्माण होते आणि त्याच्या सभोवताली जास्त दाब निर्माण होते आणि वारे कसे वाहतात? जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे. या प्रकारे ही आवर्त वाऱ्याची परिस्थिती आहे. कमी हवेच्या दाबाकडे सभोवतालच्या प्रदेशातील जास्त हवेच्या दाबाकडून वेगाने वारे वाहतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे उत्तर गोलार्धात आवर्त वारे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेत तर दक्षिण गोलार्धात हे वारे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात. आवर्ताच्या वेळी आकाश ढगाळ असते, वारे वेगाने वाहतात आणि भरपूर पाऊस पडतो. आवर्त वाऱ्यांचे प्रभाव क्षेत्र मर्यादित असते. या वाऱ्यांचा कालावधी, वेग, दिशा आणि क्षेत्र अतिशय अनिश्चित असते. उपग्रहाने घेतलेले चक्रीवादळाचे छायाचित्र आकृती पाच पॉईंट आठ मध्ये बघा. ही आकृती बघा, चक्रीवादळ दाखवलं आहे, या प्रकारे असते. हवेची स्थिती दर्शवणाऱ्या नकाशात आवर्ताचा केंद्रभाग हा एल या अक्षराने दाखवतात. आवर्त प्रणाली एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सरकते. आवर्तांना चक्रीवादळ असेही म्हणतात, हे लक्षात घ्या. आवर्तांना चक्रीवादळ असेही म्हणतात. चक्रीवादळे बघूया. पॅसिफिक महासागराच्या पश्चिम भागात जपान, चीन, फिलिपाईन्स इत्यादी देशाच्या किनाऱ्यालगत निर्माण होणारी वादळे टायफून या नावाने ओळखली जाते. बघा, कोणत्या भागात निर्माण होणाऱ्या वादळांना टायफून या नावाने ओळखले जाते? तर पॅसिफिक महासागराच्या पश्चिम भागात जपान, चीन, फिलिपाईन्स इत्यादी देशाच्या किनाऱ्यालगत निर्माण होणारी वादळे टायफून या नावाने ओळखली जातात. ही वादळे जून ते ऑक्टोबर या महिन्यात निर्माण होतात. वेगाने वाहणारे वारे आणि मुसळधार पाऊस यामुळे ती विनाशकारी असतात. तुमच्यासाठी हे महत्वाचं आहे. टायफून हे वादळे विनाशकारी असतात, हे लक्षात राहू द्या. कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे म्हणजे हरिकेन्स होय, हे लक्षात राहू द्या. कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे म्हणजे हरिकेन्स होय. चक्रीवादळे हे वर्षभर न्यूजमध्ये असतात, म्हणून तुम्हाला चक्रीवादळावर कसा प्रश्न विचारणार सांगता येणार नाही. हे तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन मध्ये पण विचारले जाऊ शकते किंवा जोड्या लावामध्ये पण देऊ शकते, म्हणून हे लक्षात राहू द्या. ही वादळे सुद्धा विनाशकारी असतात. वादळाच्या वेळी वाऱ्याचा वेग दर तासी कमीत कमी साठ किलोमीटर इतका असतो, हे लक्षात राहू द्या, किलोमीटर. याशिवाय समशीतोष्ण कटिबंधातही आवर्त तयार होतात, त्यांची तीव्रता कमी असते आणि ती विनाशकारी नसतात. या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकते आणि आयोग तुम्हाला फसवू शकते. बघा, समशीतोष्ण कटिबंधातही आवर्त तयार होतात, त्यांची तीव्रता कमी असते आणि ती विनाशकारी नसतात, हे लक्षात राहू द्या.
प्रत्यावर्त बघूया. एखाद्या क्षेत्रात विशिष्ट वातावरणीय परिस्थितीत केंद्रभागी हवेचा अधिक दाब निर्माण होतो. केंद्रभागाकडून वारे सभोवतालच्या प्रदेशाकडे चक्राकार दिशेत वाहत असतात. बघा या आकृतीमध्ये हे आवर्ताचे आहे, पण प्रत्यावर्ताची आकृती कशी असते? केंद्रभागी जास्त दाब असते या ठिकाणी आणि सभोवताली कमी दाब असते. आपण याची आकृती बघूया. ही आकृती आहे प्रत्यावर्ताची. बघा वारे कसे वाहतात, जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे या प्रकारे. एखाद्या क्षेत्रात विशिष्ट वातावरणीय परिस्थितीत केंद्रभागी हवेचा अधिक दाब निर्माण होतो. केंद्र भागाकडून वारे सभोवतालच्या प्रदेशाकडे चक्राकार दिशेत वाहत असतात. उत्तर गोलार्धात हे वारे घड्याळाच्या काट्याच्या दिशेत वाहतात, तर दक्षिण गोलार्धात ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने वाहतात. प्रत्यावर्ताच्या कालावधीत निरभ्र आकाश, कमी वेगाने वाहणारे वारे आणि अतिशय उत्साहवर्धक हवामान असतात. प्रत्यावर्ताची स्थिती बहुधा काही दिवस अथवा एक आठवड्याची असू शकते. असे प्रत्यावर्त समशीतोष्ण कटिबंधात निर्माण होतात. हवेची स्थिती दर्शवणाऱ्या नकाशात प्रत्यावर्ताचा केंद्रभाग एच या अक्षराने दाखवतात. प्रत्यावर्त हे जास्त दाबाच्या पट्ट्यात प्रकर्षाने जाणवतात, हे लक्षात राहू द्या. प्रत्यावर्त हे जास्त दाबाच्या पट्ट्यात प्रकर्षाने जाणवतात. या प्रदेशातून वारे बाहेर जात असतात, त्यामुळे तेथे पावसाचे प्रमाण कमी असते, हे लक्षात राहू द्या. या प्रदेशामध्ये पावसाचे प्रमाण कमी का असते माहित आहे का तुम्हाला? वादळांना नाव देण्याची प्रथा. जगभर येणाऱ्या विविध चक्रीवादळांना नावे देण्यात येतात. या नावांची यादी प्रत्येक महासागरासाठी तयार करण्यात येते. महासागराच्या अवतीभोवती असणाऱ्या देशांनी सुचवलेल्या नावावरून ही यादी तयार करतात. वाऱ्यांचा वेग तेहतीस नॉट्स सुमारे साठ किलोमीटर प्रति तास किंवा त्याहून अधिक असल्यास त्या वादळांना नावे देण्यात येतात. सामान्यपणे लक्षात राहावे म्हणून वादळांना नावे देण्याची प्रथा पद्धत आहे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करायचं आहे. बघूया आपण. हवा प्रसरण पावली की घन होते का? नाही. नाहीशी होते का? नाही. दमट होते का? नाही. तर मग राहिलं काय? विरळ होते. हेच आपलं उत्तर. वारे हवेच्या जास्त दाबाकडून कसे वाहतात? आणखी जास्त दाबाकडे वाहतात का? नाही. थंड हवेच्या दाबाकडे वाहतात का? नाही. मग हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. हे आपले उत्तर. उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे दक्षिणेकडे वळतात का? नाही. पूर्वेकडे वळतात का? नाही. ते पश्चिमेकडे वळतात. आपण आकृतीमध्ये बघूया. या आकृतीमध्ये बघा, उत्तर गोलार्धामध्ये विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे कोणत्या दिशेला वळतात? पश्चिम दिशेला वळतात. आपलं उत्तर काय आहे? पश्चिमेकडे वळतात. भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात कोणती आहे? आणि गरजणारे चाळीस वारे दक्षिण गोलार्धात. या दोन प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.